कार्तिक शुद्ध एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी तुलसी विवाह करण्याची प्रथा असली तरी प्रामुख्याने कार्तिक शुद्ध द्वादशीला तुलसी विवाह करतात. यंदा आज दोन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर या कालावधीत गोरज मुहूर्तावर अर्थात सूर्यास्ताच्या वेळी तुळशी विवाह करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात बाजारपेठ सजलेल्या दिसून आल्या. या तुलसी विवाहासाठी लागणारे ऊस, रांगोळी, फुले, नैवेद्य खरेदीसाठी बाजारपेठमध्ये नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली. कोल्हापुरातील पापाची तिकटी, मिरजकर तिकटी, महाद्वार रोड, महापालिका चौक, शिंगोजी मार्केट यांसह इतर ठिकाणी परिसरामध्ये लोकांनी खरेदीसाठी गर्दी केली. त्यामुळे अनेक रस्त्यांवर वाहनांची गर्दी झाल्याने वाहनधारकांना गाडी चालवण्यासाठी कसरत करावी लागली.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.